Shinde ठाकरेंमध्ये पुन्हा राज की बात. राज ठाकरेंनी घेतली मुख्यमंत्र्यांची भेट. भेटीचं कारण अद्याप गुलदस्त्यात. दोन हजार तेवीस मधल्या आठव्या भेटीनं चर्चेला ऊत. मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यात पुन्हा एकदा भेट आणि चर्चा झाली. गुरुवारी राज ठाकरे यांनी वर्षा निवासस्थान गाठत मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. ही राज ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांची दोन हजार तेवीस या वर्षातली आठवी भेट आहे. मुख्यमंत्र्यांनी कोणत्याही पक्षाच्या प्रमुखापेक्षा राज ठाकरे यांची सर्वाधिक वेळेला भेट घेतली. त्यामुळे शिंदे आणि राज ठाकरेंमधल्या वाढत्या भेटीगाठींमुळे पुन्हा एकदा जवळकीची चर्चा सुरू झाली आहे. ही लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांची पूर्वतयारी तर नाही ना, असा प्रश्न या भेटीच्या सत्रांमुळे उपस्थित होतोय.
राजसाहेबांचा एक मूड असतो, त्या मूडमध्ये राजसाहेब जेव्हा त्यांच्या डोक्यात काही कल्पना असेल किंवा महाराष्ट्राच्या हिताच्या काही गोष्टी असतील तर निश्चित ते शेअर करतात. आणि तुम्हालाही माहिती आहे की मुख्यमंत्री साहेब जिथे काम तिथे आपण धावून गेलं पाहिजे किंवा तस कुणी जर अशा पद्धतीचं सजेशन देत असतील तर त्याच्यामध्ये आपला सहभाग असला पाहिजे. म्हणून त्यांची ही झालेली बैठक, या बैठकीमध्ये कोणतीही राजकीय चर्चा झाली नाही.
राज ठाकरे आणि मुख्यमंत्र्यांच्या या भेटीत नेमकी कशावर चर्चा झाली हे स्पष्ट करण्यात आलेलं नाही, पण सततच्या भेटींमुळे दोन्ही नेत्यांमधली जवळीक वाढल्याचं स्पष्ट होत आहे. राज ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्यात दोन हजार तेवीस मध्ये अनेक वेळेला भेटी झाल्या. सतरा मार्च दोन हजार तेवीस रोजी वर्षा बंगल्यावर बैठक झाली. पाठोपाठ सव्वीस मार्च दोन हजार तेवीसला शिवतीर्थावर दोघांमध्ये चर्चा झाली. सात एप्रिल दोन हजार तेवीस रोजी वर्षा बंगल्यावर बैठक झाली, तर सात जुलै दोन हजार तेवीसला पुन्हा एकदा राज ठाकरे वर्षा बंगल्यावर गेले होते. वीस सप्टेंबर दोन हजार तेवीसला शिवतीर्थ बंगल्यावर गणपती दर्शनाच्या निमित्तानं दोघांमध्ये भेट आणि चर्चा झाली. अवघ्या पाचच दिवसात वर्षा बंगल्यावर गणपतीच्या दर्शनाला स्वतः राज ठाकरे पोहोचले होते. दोन डिसेंबर दोन हजार तेवीसला वर्षा बंगल्यावर टोलचा प्रश्न घेऊन राज ठाकरे आपल्या काही सहकाऱ्यांसोबत मुख्यमंत्र्यांच्या भेटीला गेले, तर अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार तेवीसला वर्षा बंगल्यावर राज ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्यात विविध राजकीय प्रश्नांवर चर्चा झाली.
राजसाहेब हे सातत्याने जनतेचे प्रश्न उचलत असतात, राजसाहेब किंवा त्यांचा पक्ष, आणि मुख्यमंत्री हे अतिशय सकारात्मक आहेत आणि दो दोघेही जुने शिवसैनिक आहेत, दोघेही कडवट बाळासाहेबांचे शिवसैनिक आहेत आणि म्हणून दोघांच्या भेटीमुळे महाराष्ट्राचा फायदाच होईल.
दुसरीकडे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि राज ठाकरे यांच्यातल्या वाढत्या भेटींवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटानं चिमटा काढल्याचं पाहायला मिळत आहे.
मला असं वाटतं लोकांना एक एंटरटेनमेंट म्हणून इव्हेंट मॅनेजमेंट असते ना, तसे काही लोकांचा इव्हेंट पाहायला मजा वाटते, पण त्याच्यामुळे मतांमध्ये परिवर्तन झालेलं तुम्हाला आजवर दिसलं नाही. सुरुवातीला लोक भुलली म्हणून थोडे आमदार आले, पण त्यानंतर त्याचा परिणाम काही झाला नाही.
राज ठाकरे यांच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची मुंबई, ठाणे, पुणे आणि नाशिक या शहरी भागात काही प्रमाणात ताकद आहे. या शहरांमध्ये शिवसेनेचं सुद्धा प्राबल्य आहे. या शहरांमधल्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत विरोधकांना धूळ चारण्यासाठी वोट कटरची भूमिका सुद्धा महत्त्वाची आहे. त्यामुळे आता कोण कुणाचा वोट कटर म्हणून वापर करतो हे निवडणूक निकालानंतरच स्पष्ट होईल. Uday Jadhav, news eighteen Lokmat, Mumbai.